सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नेरळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन. उद्योगपती नरेशदादा जोशी व माधवीताई जोशी यांच्या भव्य सन्मान. कर्जत तालुक्यातील नेरळ येथे उद्योगपती नरेशदादा जोशी व त्यांची सहचरिणी माधवीताई जोशी यांच्या पुढाकारातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन रायगड जिल्हा अध्यक्ष सुधाकर भाऊ घारे यांच्या हस्ते दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सुधाकर भाऊ घारे यांच्या आगमनावेळी फटाक्यांच्या आतषबाजीत व ढोल ताशांच्या गजरात दणक्यात स्वागत करण्यात आले. यावेळी माधवीताई जोशी यांनी पारंपरिक पद्धतीने आरती ओवाळून स्वागत केले आणि त्यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर उद्योगपती नरेशदादा जोशी यांचा व माधवीताई जोशी यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जंगी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माजी सभापती एकनाथ धुळे, रायगड जिल्हा कार्याध्यक्ष अशोक भूपतराव, मुख्य प्रवक्ता भरतभाई भगत, तालुका अध्यक्ष दीपकजी श्रीखंडे, माजी समाज कल्याण सभापती नारायण डमसे, अरुण कराळे, अनता कराळे, संतोष थोरवे, संतोष विरेले यांच्यासह शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. उद्योगपती नरेशदादा जोशी यांच्या समाजकारणातील सहभागामुळे व माधवीताई जोशी यांच्या सक्रियतेमुळे नेरळ शहराला आज हक्काचे जनसंपर्क कार्यालय मिळाले आहे. हे कार्यालय फक्त पक्षाचे नसून नेरळ, उमरोळी, कोल्हे, ममदापूर, दामत, सेलू अशा पंचक्रोशीतील जनतेच्या प्रश्नांसाठी उभे राहील असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला. त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला व काही नवीन कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून पक्ष बळकट केला. नेरळ शहराची वाढती लोकसंख्या व विस्तारत्या ग्रामपंचायतीमध्ये नागरिकांना मार्गदर्शन, शासकीय योजना व प्रशासकीय अडचणी सोडवण्यासाठी जोशी दाम्पत्यांचे हे प्रयत्न ऐतिहासिक ठरणार आहेत, असे प्रतिपादन भाषणातून करण्यात आले. रायगड जिल्हा अध्यक्ष सुधाकर भाऊ घारे म्हणाले, माधवीताई आणि नरेशदादा यांनी नेरळकरांसाठी दिलेले हे जनसंपर्क कार्यालय हे कार्यकर्त्यांसाठी आश्रयस्थान ठरेल. आगामी निवडणुकांमध्ये याचा मोठा उपयोग होईल. जोशी दाम्पत्यांचे योगदान पक्षासाठी अभिमानास्पद आहे. एकनाथ धुळे, माजी सभापती म्हणाले की नेरळ व उमरोळी विभागाला आज खरी ताकद मिळाली आहे. जनसंपर्क कार्यालय म्हणजे जनतेच्या सेवेसाठी दार. हे दार नरेशदादा आणि माधवीताई यांनी उघडे केले आहे. त्यांच्या पुढाकाराबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. अशोक भोपतराव, रायगड जिल्हा कार्याध्यक्ष हे म्हणाले, नेरळसारख्या वाढत्या शहरात नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी व शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यालयाची आवश्यकता होती. ती गरज जोशी दाम्पत्याने पूर्ण केली. हे पाऊल पक्ष संघटनासाठी ऐतिहासिक ठरेल. भरतभाई भगत, रायगड जिल्हा मुख्य प्रवक्ता यांनी सांगितले की या कार्यालयामुळे कार्यकर्त्यांना विश्रांती, संवाद व दिशा मिळाली आहे. नरेशदादा व माधवीताई यांनी दाखवलेली बांधिलकी पक्षासाठी प्रेरणादायी आहे. येथे आलेला कार्यकर्ता निराश होणार नाही, तर नव्या उमेदीनं पक्षकार्यासाठी सज्ज होईल. या सोहळ्यातून उद्योगपती नरेशदादा जोशी व माधवीताई जोशी यांनी नेरळकरांना हक्काचे जनसंपर्क कार्यालय उपलब्ध करून दिले आहे. हे कार्यालय केवळ पक्षकार्यासाठी नव्हे, तर नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांच्या एकजुटीसाठी एक प्रभावी व्यासपीठ ठरेल, असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला.
कार्यक्रमाला मान्यवरांसह शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हे जनसंपर्क कार्यालय आपण उद्घाटन करत आहोत. ते नेरळ आणि उमरोली असा दोन्ही विभागाचा याच्यामध्ये समावेश असेल. नरेशजी जोशी आणि माधवीताई जोशी यांनी पुढाकार घेऊन प्रथमच मला असं वाटतं उमरोली वार्डमध्ये आजपर्यंत कुणी कार्यालय असं जनसंपर्क कार्यालय ओपन केलेलं नाही. जनसंपर्क कार्यालय याचा अर्थच असा आहे की जनतेची सेवा करणं, जनतेच्या अडीअडचणी सोडवणं, जनतेच्या प्रश्नाला आपण सामोरं जात असताना त्यांना जर काय अडचणी आल्या तर, आपल्याला अडचणी आल्या तर ते आपण भाऊंकडनं किंवा आपल्या नेते तटकरे साहेब यांच्याकडनं सोडवून घेण्याचं काम या कार्यालयाच्या मार्फत करायचं आहे. येणारी जी काय पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असतील, अनेक ज्या काही निवडणुका आहेत त्या निवडणुकावर सामोरं जात असताना या कार्यालयातून आपल्याला चांगल्या प्रकारे काम करता येईल. कारण आज कोल्हारे ग्रामपंचायत अतिशय सर्वात मोठी आणि श्रीमंत ग्रामपंचायत समजली जाते मित्रांनो. या ग्रामपंचायतीचा कारभार पाहत असताना अनेक प्रकारे आपले सदस्य सरपंच अनेक होऊन गेले, आजही सरपंच इथे काम करत असतात. आणि हे कोल्हारे ग्रामपंचायत वाढ, त्याची जी वाढ झालेली आहे, जे नागरीकरण होत आहे त्या अनुषंगाने नेरळकडे पाहिलं तर आणि कोल्हारे आणि नेरळ एकच होत चाललेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यापासून एकत्र असताना जेव्हा नगर परिषद होईल त्यावेळेला मला वाटतं की कोल्हारे आणि नेरळ ममदापूर असं यांचा स्वभाव त्याच्यामध्ये असू शकतो. पण भविष्यामध्ये काम करत असताना आपल्याला चांगल्या प्रकारे काम करायचं आहे. हे काम करत असताना आजचा जो आपण दिवस निवडला त्यामध्ये जो काही अन्याय होत असेल, कारण आपल्या याच्यामध्ये धर्माचा विजय ह्या अनुषंगाने होत असतो. कारण अंधाराकडून आपल्याला प्रकाशाकडे जायचं असतंय, अन्यायाकडून न्यायाकडे जायचं असतो ना. ज्या वेळेला प्रभू रामचंद्रांनी रावणाचं दहन केलं, रावणाला मारलं, त्याच्यानंतर जे काही रामलीला मैदानावर आणि प्रत्येक ठिकाणी जे काही रावण दहनाचा कार्यक्रम होत असतो, आपणही गेल्या वेळेला कार्यक्रम केला होता, पण तो फक्त महागाईच्या विरोधात केला होता. आपण असं कुणाला टार्गेट करून काय केलं नाही, पण अनेकांना असं वाटलं की त्यांचा टार्गेट त्यांनी केला, आपण केला, पण आपल्याला टार्गेट करायची काही गरज नाही. कारण आपले भाऊ ज्यावेळेला निवडणूक लढत होते त्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण जनतेसमोर सामोर गेलो, तर सामोरं जात असताना जनतेला आहे, पण तांत्रिकदृष्ट्या जे काही मतवाढ झालेली आहे, जे काही बोगस मतदान झालेलं त्या अनुषंगाने आपण त्या मतदानातून आपल्याला थोडंफार कमीपणा आलेला आहे. पण आजही आपण सांगतो, आज सुधाकर भाऊ घारे हेच आपले आजचे आणि भविष्याचेही आमदार आहेत, हे आपल्याला त्या अनुषंगाने सांगायचं आहे मित्रांनो. जोशी साहेब, आपण जो कार्यक्रम हाती घेतलेला आहे जनसेवेचा, तो जनसेवेचा कार्यक्रम हाती घेत असताना आपल्याला आणि सर्वांना या परमेश्वराने चांगलं आरोग्य आणि चांगलं ऐश्वर द्यावं एवढी त्या प्रसंगी मी विनंती करतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आणि ज्यांच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम संपन्न होतोय ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते नरेश जोशी, माधवीताई जोशी, उपस्थित सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, आज नेरळ शहरामध्ये आणि उमरोली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आज या कार्यालयाचा शुभारंभ होत असताना खूप आनंद होत आहे. आज नेरळ भागामध्ये ते नागरीकरण वाढतंय, बाहेरून लोक या शहरामध्ये राहायला येत आहेत आणि हे नेरळ प्राधिकरण, नेरळ, कोल्हारे आणि दामत या तीन ग्रामपंचायतीमध्ये त्याचं विस्तारीकरण होत असताना आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे आला पाहिजे आणि म्हणून या कार्यालयाच्या माध्यमातून ज्या शासनाच्या योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या या कार्यालयामधून होईल. आपलं हे कार्यालय इथे आलेल्या माणसाचं, ग्रामीण भागातलं असेल, शहरातलं असेल, नवीन राहणारे जे नागरिक असतील त्यांचे प्रश्न जे असतील ते सोडवण्याचं काम या कार्यालयामधून पुढच्या काळामध्ये होईल. आज आपलं कर्जतला मध्यवर्ती कार्यालय कर्जतमध्ये आहे, मुख्य कार्यालय, परंतु ग्रामीण भागामध्ये आज पहिल्यांदाच मागे आपलं कळंबलाही भाई आपलं कार्यालय आहे, परंतु आज नेरळसारख्या शहरामध्ये आज कार्यालय संपन्न होते. मला खात्री आहे की संपूर्ण ग्रामीण भागातले कार्यकर्ते, मग दहिवली ग्रामपंचायत असेल, तुमची पोशीर ग्रामपंचायत असेल, मानिवली ग्रामपंचायत असेल, कोल्हारे ग्रामपंचायत असेल, वाकद ग्रामपंचायत असेल, इथले कार्यकर्ते ह्या कार्यालयामध्ये इकडे येऊन आपले प्रश्न सोडून जनतेच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला करतील अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी जोशी दाम्पत्य हे राष्ट्रवादीमध्ये आले आणि कामाला लागले, त्याचं फलित म्हणून आज या ठिकाणी त्यांनी सुंदर असं कार्यालय निर्माण केलं. कार्यालय झालंय, कार्यालय सुरू झाल्यावर एक जबाबदारी येते. नरेश जोशी आणि त्यांच्या पत्नीचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक अभिनंदन करेन, त्यांचे आभारही व्यक्त करेन की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला एक निवाऱ्याची चांगली सोय तुम्ही या भागामध्ये केली, त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी मनपूर्वक तुमच्या दोघांचे धन्यवाद व्यक्त करेन. निश्चित पद्धतीने या परिसरामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यांनी या कार्यालयामध्ये यावं, क्षणभर विश्रांती घ्यावी, आपल्या मनामध्ये असलेले पक्षाबद्दलचे विचार त्याची देवाणघेवाण एकामेकाशी करावी, या भागातल्या अडीअडचणीवर या कार्यालयामध्ये बसून त्या ठिकाणी चर्चा घडावी आणि मग त्या अडचणी सोडवण्यासाठी जसं बैठकीचं प्रमुख स्थान रेवदंड्याला आहे, तसं आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रमुख स्थान कर्जतला आहे. तिथलं अधिष्ठान सुधाकर घारे चालवतात, त्याचं हे उपअधिष्ठान आहे. जसं कळंबला आहे तसं इथे आहे, अन्य ठिकाणी सुद्धा होते. या कार्यालयामध्ये एखादी महत्त्वाची समस्या लोकांच्या संदर्भातली असेल ती सुधाकर भाऊंच्यापर्यंत पोचून जशीच्या तशी त्यांच्यापर्यंत पोचून सोडवण्याचं काम या कार्यालयातून खऱ्या अर्थाने झालं पाहिजे. या कार्यालयातून फार पवित्र गोष्टी घडल्या पाहिजेत. हे कार्यालय नाही, मी हे देवालय म्हणेन. कार्यालय म्हटलं की त्या ठिकाणी देवाची आता तुम्ही इथे आराधना मी बघितलं, स्वामींचा तिथे ठेवलाय, देवाची आराधना केली. हे कार्यालय म्हणजे एक देऊळ आहे आणि या देवळामध्ये येणारे जे लोक आहेत ते त्यांच्या अडचणी जशा परमेश्वराच्या चरणी घेऊन जातात तसे कदाचित भविष्य काळामध्ये या ठिकाणी घेऊन येतील. आलेला माणूस निराश होणार नाही याची काळजी या कार्यालयामध्ये बसणारे तुम्ही दाम्पत्य असतीलच, पण अन्य काही कार्यकर्ते बसतील. कधी काळी एकनाथराव धुळे, तुम्हाला तर आता बसायला जागा झाली धुळे साहेब, आता तुम्हाला हक्काची जागा झाली. आता तुम्ही त्या वंजारपाड्यामध्ये जास्त थांबू नका, आता इथे जास्त वेळ कसा देता येईल ते बघा लोकांच्या संपर्कामध्ये. मग आमच्यासारख्याला पण कधी काळी इथे जाता येता बसता येईल. प्रत्येक माणसाला या ठिकाणी बसायची सोय केली आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो, तुमचे आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. दसरा हा अतिशय सुंदर असा मुहूर्त आहे, एका चांगल्या मुहूर्तावर 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त, त्या मुहूर्तावर या ठिकाणी कार्यालयाचं ओपनिंग होत असताना निश्चित काळामध्ये भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार हा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादी पक्षाच्या या कार्यालयाच्या माध्यमातून व्हावं. मी तर म्हणेन की उद्याच्या कालखंडामध्ये नेरळची नगरपालिका होईल ना होईल मला माहिती नाही, परंतु ज्या संभाव्य निवडणुका आहेत त्या निवडणुकांची रणनीती ठरवण्याचं एक महत्त्वाचं स्थानक हे कार्यालय ठरवू अशी परमेश्वराकडे प्रार्थना करेन. पुन्हा एकदा मनापासून जोशी दाम्पत्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
माधवीताई आणि नरेशदादांचं पक्षाच्या वतीने मनापासून त्यांचं ऋण व्यक्त करील, त्यांचा आभार व्यक्त करील आणि त्यांना धन्यवाद देईल, कारण त्यांनी आज खऱ्या अर्थाने माझ्या नेरळ शहरातील कार्यकर्त्यांना एक हक्काचं जनसंपर्क कार्यालय उपलब्ध करून दिलं. मी संदीप तुम्हाला सुद्धा सांगेल, आपण मगाशी आपल्या भाषणात सांगितलं, सामाजिक कार्यकर्त्या माधवीताई, सामाजिक कार्यकर्त्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या माधवीताई असं आता बोलत नाही, सामाजिक कार्यकर्ते बोलत आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सदस्य आहेत त्या. तर आपण सर्वांनी बघितलं तर आजपर्यंत अशोक शेट्टी सांगितल्याप्रमाणे आपलं कळंबला एक पार्टीचं कार्यालय आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्या नेरळ शहरासाठी आवश्यक असलेलं आणि गरजेचं एक जनसंपर्क कार्यालय आज आमच्या नरेशदादांनी खऱ्या अर्थाने आमच्या कार्यकर्त्यांना उपलब्ध करून दिलं. कार्यकर्त्यांच्या वतीने मी नरेशदादांचा मनापासून धन्यवाद करतो, कारण आपण बघितलं असेल नेरळ शहर हे मोठं आहे, नेरळ ग्रामपंचायत मोठी आहे, 20-25 हजार मताची ही ग्रामपंचायत, साईडला कोल्हारे ग्रामपंचायत असेल, दामत ग्रामपंचायत असेल, ममदापूर ग्रामपंचायत असेल, शेळू ग्रामपंचायत असेल, परिसरासाठी एक चांगलं कार्यालय इथे उपलब्ध झालं. परिसरातील कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने हक्काचं एक
बसण्यासाठी असेल, आपले काही काम विकासाची कामं असतील, काही प्रशासकीय कामं असतील, त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एक सोडवण्यासाठी एक जागा उपलब्ध करून देण्याचं काम माधवीताईंनी आणि नरेशदादांनी उपलब्ध करून दिलं. मी माधवीताईंना आणि नरेशदादांना तर मनापासून धन्यवाद देईलच, पण त्यांच्यासोबत असणारी त्यांची जी टीम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची, त्यामध्ये अरुणदादा असतील, संजय दादा असतील, आदेश असेल, सर्व प्रमुख मंडळी त्यांची त्यांच्याबरोबर असलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, त्यांनी हे ऑफिस होण्यासाठी अगदी 8-10 दिवस अगदी अतोनात त्यांनी प्रयत्न केले. परवा मी दीपक शेट्टी येऊन बघून गेलो. मी त्यांना विचारलं, त्यांचा कारागिरी बी तिथे होते, त्यांना विचारलं 2-3 दिवसात हे कार्यालय होईल ना नक्की? तर खरंच मी कारागिरीला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो, कारण आपण अगदी कमी वेळात चांगल्या पद्धतीचा चांगला दर्जेदार ऑफिस आपल्या पक्षासाठी इथं आपण उपलब्ध करून दिलं. आपल्या सर्वांना माहिती आहे का अगदी कमी दिवसामध्ये दिवाळीमध्येच बहुतेक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. आजचं हे व्यासपीठ राजकीय व्यासपीठ नसलं तरी आपल्या कार्यकर्त्यांना ज्ञात असणं गरजेचं आहे. 13 तारखेला पंचायत समिती जिल्हा परिषदचं आरक्षण आहे, याचा अर्थ 100% दिवाळीमध्ये आचारसंहिता लागेल आणि आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांच्या निवडणूक लढवण्यासाठी सर्वांना सज्ज व्हायचं आहे. यासाठी या कार्यालयाचा वापर पुरेपूर वापर आपला होईल असं मला या रविवार असं काही सांगायला हरकत नाही. कारण आपण सर्वांनी या मतदारसंघामध्ये पाहिलं असेल, आपण मागची विधानसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी, इथे बसलेल्या सर्वच कार्यकर्त्यांनी, अगदी तेव्हा नरेशदादा आपल्या बरोबर नव्हते, कदाचित आपल्या बरोबर असते तर थोडं काहीतरी चित्र बदललं असतं, परंतु आता त्यांची शक्ती आपल्या बरोबर उभी राहिले, आपल्या पक्षाची ताकद इथं वाढले. आणि नेरळ ग्रामपंचायत जिंकण्यासाठी बाईंनी सांगितलं, कदाचित पुढच्या काळामध्ये नेरळचं ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपंचायतीमध्ये होऊ शकतं, परंतु असेल ती निवडणूक आणि येईल ती निवडणूक लढवण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने सज्ज व्हायचं आहे. आणि सर्व जिल्हा परिषद असतील, सर्व पंचायत समिती असतील, येणाऱ्या ग्राम नगरपालिका असेल, नगरपंचायती असतील, ह्या आपल्या कार्यकर्त्यांनी ही माझ्या गावची निवडणूक नाही, नेरळची नगरपंचायत लागले म्हणून स्थानिकांनी बाकीच्यांनी यायचं नाही असं करून चालणार नाही. तर आपल्यानी सर्वांनी एकत्रित येऊन एकजुटीने आपल्याला जी निवडणूक पहिली लागेल, जर नगरपालिका लागली तर नगरपालिका, जिल्हा परिषद पंचायत समिती लागली तर जिल्हा परिषद पंचायत समिती, संदेश आपल्याला सगळ्यांना एकत्रितपणे काम करावं लागेल. साईडला ठेवून खऱ्या अर्थाने आज दसरा आहे, या दसऱ्याच्या निमित्ताने मी आपल्याकडून एक शब्द मागतो, तर आपण सर्वांनी जर एकत्रित आलो तरच आपण या मतदारसंघातल्या रावणाचा वध करू शकतो. आणि या रावणाचा वध करायचा असेल तर आपल्या सर्वांना एकत्र येणं गरजेचं आहे. आणि हा दसऱ्याचा दिवस आहे आणि आपण सर्वांनी श्रीराम प्रभूंच्या अगदी सर्व शिष्य म्हणून, सर्व सेवक म्हणून आपण सर्वांनी येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील यासाठी आपण सर्वांनी मनापासून सर्वांनी काम करणं गरजेचं आहे आणि या निवडणुका आपल्याला जिंकणं गरजेचं आहे. आपल्याला 13 तारखेला आरक्षण झाल्यानंतर आपल्याला समजेल कुठल्या पंचायत समितीमध्ये काय आरक्षण पडतंय, कुठल्या जिल्हा परिषदमध्ये काय आरक्षण पडतंय, त्या पद्धतीने आपली रणनीती तयार होईल. त्यामध्ये आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख असतील, सर्व श्रेष्ठी असतील, सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, सर्वांना विश्वासात घेऊन आपल्याला योग्य तो जिंकणारा उमेदवार आपल्याला त्या त्या मतदारसंघामध्ये द्यावा लागेल. तेव्हा आपण आपल्या आपल्यात मतभेद करायचं नाही. बाबा ह्या वॉर्डमध्ये सुधाकर घारेंनाच का उमेदवारी दिली, तिथं अशोक शेठला द्यायला पाहिजे होती, अशोक शेठला का उमेदवारी दिली, तिथं धुले साहेबांना द्यायला पाहिजे होती. असं मतभेद न करता आपल्याला खऱ्या अर्थाने या ना या आपल्याला खऱ्या अर्थाने असेल तो उमेदवार राष्ट्रवादीचा घड्याळ, या घड्याळ हा आपला उमेदवार असेल आणि आपण सर्वांनी त्या घड्याळाचं काम करायचं आहे. आणि आपल्याला घड्याळासोबत संदेश जे जे पक्ष आपल्या सोबत येतील, घड्याळात आलं तर स्वागतच आहे. जे ताई नमस्कार, जे जे पक्ष आपल्या सोबत येतील त्या त्या पक्षाला सोबत घेऊन आपण खऱ्या अर्थाने या निवडणुकीला सामोरे जायचं आहे. पण आपण सर्वांनी एक मताने आपण सगळ्यांनी आपल्या आपल्याच मतभेद आजपर्यंत झालं नाही. मला माझ्या कार्यकर्त्यांच्यावर एक विश्वास आहे. विष्णू दादा, तुम्ही अजून शेतकरी कामगार पक्षामध्ये काम करताय, मी तुम्हाला आमच्या त्यांना आमंत्रण करत नाही, पण मला माझ्या कार्यकर्त्यांचा अभिमान सांगायचा आहे. आमच्या विधानसभा 2024ला माझी निवडणूक मी हरलो, हरल्यानंतर मला अशी भीती वाटत होती आता माझे कार्यकर्ते माझ्या सोबत राहतील का, परंतु आज माझ्या कार्यकर्त्यांच्यावर, माझ्या खऱ्या सैनिकांच्यावर मला अभिमान आहे. माझा एकही पक्षाचा एकही कार्यकर्ता पक्ष सोडून गेला नाही. उलट डामसे साहेबांसारखे असे अनेक सेनापती आपल्या पक्षामध्ये सामील झाले. त्यामध्ये झांजे साहेब असतील, डामसे साहेब असतील, आमदार नरेश दादा असतील, अनेक कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये रोज पक्षामध्ये प्रवेश करतायत. अनेक लोकांचा पक्षप्रवेश होणार आहे, आपल्याला हे सगळ्यांना माहिती आहे. कारण काम करत असताना आपल्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मतभेद नाही, कुठल्याही प्रकारची हुकुमशाही नाही, कुठल्याही प्रकारची टक्केवारी नाही. हा म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही पडद्यामागचे हिरो असतील कदाचित, तरी सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने आमचा विनोद पण आहे दिसतोय, विनोद आहे, कारणे महाराज आहेत, हे सगळी आमची बेकरीची मंडळी आहेत, जयेंद्र असेल, या सगळ्या मंडळींनी अगदी मनापासून काम केलं. नेते नव्हते पण आमचे सर्वसामान्य कार्यकर्ते, आमच्या ताई, आमच्या या सर्व मंडळी आमचे हजर होते आणि त्यांनी मनापासून काम केलं. तसंच आपल्याला पुढच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका त्याच पद्धतीने जयेंद्र आपल्याला काम करायचं आहे आणि आपल्याला निवडणुकीला परत सामोरं जायचंय. तुम्ही चांगल्या पद्धतीने कोल्हारे असेल, नेरळ असेल, तुम्ही चांगलं काम करा. तुम्हाला जी ताकद लागेल ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून दिली जाईल. मात्र आपल्याला ही ग्रामपंचायत नेरळ असेल, ही जिल्हा परिषद असेल, नेरळ जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, यांना राष्ट्रवादीचा झेंडा आपल्याला फडकावायचा आहे. यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी सज्ज राहणं गरजेचं आहे. आता आपल्याला नरेंद्र सारखा एक अजून एक उद्योगपतींची साथ आपल्याला वाढले, माधवीताई आहेत. माधवीताईचा सुद्धा अनुभव आहे. त्यांनी 5-10 वर्ष आपल्या तालुक्यामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. मलाही यश नाही आलं, त्यांनाही यश नाही आलं, नाही बरोबर ना? तर काय, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. आपण काय एक एक पायरी चढत राहू, पण आपण हरायचं नाही, आपण घाबरायचं नाही. आपण जिद्दी कार्यकर्ते आहेत, जिद्द हरायचं नाही, आपण जिद्द कधी हरायचं नाही. आपण जिद्दीने काम करत राहू. जोपर्यंत आपल्याला खऱ्या अर्थाने विजय मिळत नाही तोपर्यंत आपण लढत राहू आणि आपल्या सत्तेसाठी लढत राहू. आपण सगळ्यांनीच अगदी आजच्या या जनसंपर्क कार्यालयाचा अगदी उद्घाटनासाठी उपस्थित राहिलात आणि आज नरेशदादा आणि माधवीताईंनी आपल्याला सर्वांना एक चांगल्या दर्जाचं एक कार्यालय उपलब्ध करून दिलं. मी पुन्हा एकदा त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण सगळ्यांनी अगदी मनापासून आपल्या पक्षाचं आणि आपल्या सोबतीला असणाऱ्या पक्षाचं चांगल्या पद्धतीने काम करावं आणि कराल असा मी विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत. जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.